नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, अगदी तंतोतंत व्हिडिओ बघा. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आज आपल्याला 1 मार्च आपल्याला 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचा THR नोंदवायचा आहे. मग तो नोंदवत असताना आपल्याला FRS प्रमाण म्हणजे आपल्याला फोटोसहित प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. जरी तुमच्या त्या लाभार्थ्याचं आधार कार्ड असेल तरी तुम्हाला त्यांचं करून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना आणखी दोन गोष्टी मध्ये मध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी पण सांगणार आहे की जे आपल्याला अडचणी येतात त्या देखील मी सांगणार आहे, परंतु व्हिडिओ पूर्ण पहा, हा बघितल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. तर बघा, मी आधी सर्वप्रथम 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचं दाखवते आणि त्याच्यानंतर एका गरोदर मातेचं दाखवते. तर आज 1 मार्च आहे आणि आपल्याला आजपासून आपण रोजचे जरी 10 लाभार्थी 7 तारखेपर्यंत जरी THR नोंदवला तरी चालणार आहे, परंतु आपण FRS पद्धतीने करून घ्या. एकदा आपण KYC केली की आपल्याला पुढच्या वेळेस फक्त फोटो काढायचा राहील, त्याच्यामुळे आता एकदा KYC झाली की परत परत KYC करायची गरज पडणार नाही. तर बघा, 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांच्या आपल्या याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मी डायरेक्टमध्ये आलेली आहे, हे ॲरोला आपण क्लिक करतो. मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. समजा तुमचं ह्या पद्धतीचं जर पेज ओपन होत नसेल तर तुम्हाला डायरेक्ट हे असं जर तुम्हाला दिसत नसेल तर डायरेक्ट लॉग आउट होऊन लॉग इन करा. आणि ते करत असताना आपलं जे तुमचं ऑन व्हायला अडचण येत असेल, बघा ऑन व्हायला अडचण येत असेल तर फक्त लोकेशन बंद करायचं मोबाईलच्या वर आणि लोकेशन बंद करून हे ऑन करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग लोकेशन चालू करायचं, म्हणजे तुमचा हा प्रॉब्लेम दूर होईल. आणि लॉग आउट केल्यानंतर, लॉग इन केल्यानंतर हे लाभार्थी तुम्हाला शो व्हायला दिसतील. तर बघा, आपल्याला THRवर याच्यावर आपल्याला अस्तिका मनोज वैदू, आता ह्या लाभार्थीच्या THRवर मी क्लिक केलेला आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग आपल्याला पुढे जावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग आपल्याला प्रक्रिया करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग ॲक्सेप्ट अँड प्रोसीड, बघा इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. अगदी सोपं आहे, फक्त तुम्हाला KYC करताना एकदाच आता ह्या महिन्याला अडचण येईल, जरी उशिरापर्यंत जरी THR नोंदवला तरी चालेल, कारण 31चा महिना आहे, टेन्शन घेऊ नका. पण एकदाच ते KYC झाली म्हणजे तुमचं टेन्शन हे मिटणार आहे, फक्त फोटो कॅप्चर करायचा तेवढा राहणार आहे, फोटो कॅप्चर लगेच होतो. त्याच्यानंतर मग ॲक्सेप्ट आणि प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर मग ह्या पद्धतीचं पेज येतो. तुम्हाला वाटलं की तुम्ही इथं ऑडिओ प्ले करून देखील ऐकू शकता, व्यवस्थित तिथं माहिती दिलेली असते. तर हा ऑडिओ प्ले करायचा, व्यवस्थित ऐकायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हा बघा हा अँगल बरोबर आहे अशी टीक आली म्हणजे तुमचा व्यवस्थित उजेडामध्ये आपल्याला प्रकाश त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर, फक्त चेहऱ्याचा फोटो तुम्हाला काढायचा आहे, THR देताना नाही. THR आपल्याला वाटप हा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन दाखवण्यासाठी आपल्याला त्याचा फक्त फेस म्हणजे फक्त चेहऱ्याचा आपल्याला फोटो बघा हा दिलेला आहे, या पद्धतीने करायचं आहे. मग त्याच्यासाठी कॅप्चर फेस याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर आता 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांसाठी हे ऑप्शन आले. मग तुम्हाला याच्यापैकी कोणाच्या आधार कार्ड वापरून कोणाचा फोटो कॅप्चर करून तुम्हाला इथं TH म्हणजे त्या KYC करायची आहे, आईची करायची आहे, वडिलांची करायची आहे का संरक्षणची, ज्याची करायची असेल त्याच्यावर तुम्हाला टिक करावं लागेल, म्हणजे तिथं क्लिक करावं लागेल. आता मी काय केलेलं आहे, माझी इथं शक्यतोवर मातांनाच मी बोलवते, तर मी माताच्या याच्यावर इथं मध्ये क्लिक केलेला आहे. क्लिक करून आपल्याला इथं आधार नंबर टाकून घ्यायचा आहे, नंतर प्रक्रिया केल्यावर क्लिक करायचं आहे. तर बघा मी इथं म्हटल्याप्रमाणे मी आईच्या याच्यावर क्लिक केलेला आहे, असं चिन्ह आलं आणि त्याच्यानंतर आईचा आधार नंबर इथं टाकून घ्यायचा. तर बघा इथं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं आईच्या याच्यावर क्लिक केलं, इथं आईचा आधार नंबर टाकला आणि त्याच्यानंतर प्रक्रिया केल्यावर मी क्लिक केलेलं आहे. त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीचं पेज येतं, म्हणजे आता आपल्याला फोटो काढायचा आहे, कोणाचा, आईचा फोटो काढायचा आहे. आईचा मी आधार वापरत आहे, आईचा फेस कॅप्चर करणार आहे. जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला वडिलांचं करायचं, वडिलांचं करू शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त संरक्षकमध्ये तिसऱ्या ऑप्शनमध्ये मग तिथं आजी, आजोबा, काका, काकू जे आपल्या घरातील व्यक्ती असतील, आपल्या घरातील म्हणजे ते घरातले जे असतील त्या कुटुंबातील, तर त्यातील कोणाचंही तुम्ही संरक्षकमध्ये वापरू शकता, त्याचा आधार, त्याचा फोटो. म्हणजे आपल्याकडे अशा अडचणी होत्या की ते बाहेर गावी जर गेले तर मग कोणाचं घ्यायचं, मग त्या घरातील आजी, आजोबा, मामा, मामी, काका, काकू, घरातील त्यांच्या कुटुंबातील कोणाचाही संरक्षक म्हणजे तिसऱ्या कॉलममध्ये तुम्ही वापरू शकता. बघा तुम्हाला हे जो कॉलम दाखवले बघा एकदा परत दाखवून देते की हा जो कॉलम आहे तर याच्यामध्ये तुम्ही कोणाचंही वापरू शकता. आणि इथं फक्त आई आणि वडील हे सोडले का इथं तुम्ही कोणाचंही वापरू शकता. मग त्याच्यानंतर बघा ह्या पद्धतीचं पेज आलं का मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला युजिंग the app याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग अगदी व्यवस्थित क्लिअर करून आपल्याला फोटोच्या समोर उभं करायचं आहे. माझं तसं लाभार्थ्याला व्यवस्थित उभं केलं आणि व्यवस्थित फोटो काढल्यानंतर मग आपल्यासमोर फोटोवर प्रक्रिया करत आहे असं येतं. ह्या दोन टीक आल्या ग्रीनमध्ये, म्हणजे समजून घ्या की तुमचं अगदी व्यवस्थित हे झालेलं आहे. आणि साधारणतः आपल्याला डोळे उघडझाप करायला तिथं ते स्क्रीनवर चालतं, तिथं मग त्यांना सांगायचं डोळे उघडझाप करा, अगदी तिथं दिलं जातं खाली हे नोटिफिकेशन चालते, आपण तसंच लाभार्थ्याला सांगायचं अगदी सरळ. आणि फक्त चेहऱ्याचा आपल्याला फोटो घ्यायचा आहे. बघा आता तो माझा फोटो काढून झालेला आहे. प्रक्रिया केल्यानंतर ॲटोमॅटिक फोटो येतो आणि फोटो आल्यानंतर मग आपल्याला जतन करावर क्लिक करावे लागते. आपल्याला फक्त चेहरा हा कॉन्स्टंट आहे, बाकीच्यावर आपण लक्ष द्यायचं नाही. तर बघा जतन करावं, त्याच्यानंतर क्लिक करा, याच्यावर आपल्याला जतन करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. फोटो ह्या पद्धतीने आपला येऊन जातो, तुम्ही बघू शकता. आणि खाली त्याच्यानंतर आणि तुम्हाला वाटलं की आता फोटो व्यवस्थित आलेला नाही तर मग आपण पुन्हा फोटो काढा याच्यावर जाऊन पुन्हा फोटो पुन्हा फोटो देखील आपण काढू शकतो. पण आता मला असं वाटतंय की आता मला बरोबर वाटतंय, तर मी जतन करावर क्लिक करणार. तर बघा, मला वाटलेलं होतं की माझा हा फोटो व्यवस्थित आलेला नाही, तर मी तुम्हाला पुन्हा फोटो काढावर याच्यावर मी क्लिक केलं आणि त्याच्यानंतर माझा हा ॲक्युरेट फोटो मी काढलेला आहे आणि त्याच्यानंतर जतन करावर मी क्लिक केलेला आहे. बघा, अशा पद्धतीने की तो फोटो व्यवस्थित दिसत नव्हता. आता जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला, तर तुम्ही बघू शकता की त्या मातेचा जो चेहरा आहे आईचा, तो अगदी व्यवस्थित आलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जतन करावर आपण क्लिक केलेला आहे. बघा, इथं क्लिक केलेला आहे आणि त्याच्यानंतर आता त्या लाभार्थ्याचा फोटो व्यवस्थित का बघा, लाभार्थ्याचा फोटो यशस्वीरित्या जतन केला आणि eKYCचं प्रक्रिया करायचं याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज होतं, पेज येतं. आता लक्षात ठेवा, इथं मी आधार नंबर कोणाचा वापरला तर आईचा आधार नंबर आलेला वापरलेला आहे. बघा, रिलेशन विथ the child, तर बघा इथं दिलेला आहे रिलेशन विथ चाइल्ड, तर इथं मदर दिलेला आहे, आईचा वापरलेला आहे. इथं आपल्याला टीप दिलेली, एकदा eKYC तपशील जतन झाला की तुम्ही नंतर त्यात बदल करू शकत नाही. म्हणजे आपल्याला eKYC एकदाच करायची आणि ते परत परत करायचं नाही आणि त्याचा बदल देखील होणार नाही. त्याच्यामुळे आता करत असताना व्यवस्थित घरातील कोण नेहमी घरी राहतं तर त्याचंच तुम्ही घेऊन ते करू शकता, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर पुष्टी करा आणि पुढील प्रक्रिया चालू ठेवा, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज येतं. आता इथं प्रश्न आला तो आपल्याला KYC आपण कोणाची करत आहोत, तर आपण KYC बालकाच्या THR देण्यासाठी जरी करत असलो तरी आता मी आईचं आधार वापरलेला आहे, मी आईचा फोटो कॅप्चर केलेला आहे, तर मला आईचं जिथं आधार टाकावं लागेल. आईचा आधार नंबर टाकायचा आणि इथं हा जो कॅप्चा दिसत आहे तो इथं अचूक जशाचा तसा, कुठलंही हे न करता. आता इथं सगळं कॅपिटल दिसत आहे तर कॅपिटलचंच इथं जसंचं तसं मला टाकायचं आहे. म्हणजे बघा UKH जे आहे ते इथं आपण टायपिंग करत चालायचं, ते सरळच येणार, टेन्शन घ्यायचं नाही. इथं आधार नंबर टाकायचा, इथं ते भरायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. कॅपचा अचूक भरा. जर तुम्ही कॅपचा अचूक भरत नसतील तर तुम्हाला 2-3 वेळेस आधार नंबर टाकावा लागेल आणि परत कॅपचा येतो तो परत टाकावा लागेल. ह्या गोष्टीला 1-2 वेळेस मध्ये ट्राय करावा लागतो, एका वेळेमध्ये होत नाही. जर अचूक टाकला गेला कॅपचा तर लगेच तुमचा OTP येऊन जातो, परंतु जर व्यवस्थित कॅपचा टाकला नसेल तर मग आपल्याला आधार परत टाकावा लागतो, परत इथं कॅपचा बदलतो आणि परत इथं कॅपचा टाकावा लागतो, नंतर मग नेक्स्टवर क्लिक करावं लागतं. मग नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर OTP येतो. OTP कोणाच्या मोबाईलमध्ये जाणार? आता आधारला ज्याचा मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर OTP जाणार, एवढं क्लिअर. म्हणून आपल्याला सगळी माहिती व्यवस्थित घ्यायची आणि ती माहिती घेतल्यानंतरच पालकांना व्यवस्थित सांगायचं की तुम्हाला कोणाचा आधार वापरायचं, कोण इथं नेहमी राहतं, मग त्याच्या आधारवर कुठला मोबाईल नंबर लिंक झाला आहे त्याच्यावर OTP जाणार आहे, तो मोबाईल नंबर समोर असणं अनिवार्य आहे, तरच ते OTP आपल्याला सांगता येईल. मग तो 6 अंकी OTP इथं अचूक टाकायचा आहे. तो OTP टाकल्यानंतर मग आपल्याला कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. इथं 6 अंकी OTP येतो. OTP साधारणतः 5 मिनिटं चालतो, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचा नाही, इथं तर 10 मिनिट दिलेले आहेत, 10 मिनटं OTP चालू शकतो, पण लवकरात लवकर टाका, कारण की तो एक्सपायर जरी ते तिथं देत असले तरी आपण साधारणतः 5 मिनिटाच्या आत OTP टाकून मोकळं व्हायचं, कंटिन्यूवर क्लिक करायचं. बघा, मी आता इथं OTP टाकलेला आहे, OTP टाकून झालेला आहे, कंटिन्यूवर क्लिक केलेला आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता ते राऊंड पद्धतीने ते गोल फिरत आहे, म्हणजे त्याच्यावर प्रोसेस सुरू आहे. आणि हे झाल्यानंतर मग अशा पद्धतीनं आपल्यासमोर पेज ओपन होतं. ह्या पद्धतीने पेज ओपन झालं का अलोवर क्लिक करायचं आहे. याच्यावर अलोवर क्लिक झाल्यानंतर मग अशा पद्धतीचा आपला मेसेज येतो, म्हणजे आपली जी eKYC आहे, बघा इथं eKYC विनंती सादर यशस्वीरित्या सादर केली, म्हणजे तुमची eKYC झालेली आहे. 24 तासाच्या आत लाभार्थीच्या प्रोफाईलवर स्थिती अद्ययावत केली जाईल, म्हणजे 24 तास लागतात, परंतु तुमची eKYC झालेली आहे हे तुम्हाला आता क्लिअर होईल की eKYC झालेली आहे. त्याच्यानंतर प्रक्रिया केलीवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्या लाभार्थ्याचा THRचं पेज ओपन होतं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला अगदी नेहमीप्रमाणे 25 दिवस आणि इथे याला क्लिक करून इथे पुढे जावर क्लिक करायचं आहे आणि THR नोंदवायचं आहे. बघा, इथं मी तेच पद्धतीने केलेलं आहे. इथे 25 दिवसावर क्लिक केलं, इथं 4 दिवसावर क्लिक केलं आणि त्याच्यानंतर पुढे जावर क्लिक केलं आणि त्या लाभार्थ्याचा THR हा eKYCचं म्हणजे जतन, लाभार्थ्याचा फोटोसहित जतन झाला असा आपल्याला मेसेज येतो. बघा, या पद्धतीचा आपल्याला मेसेज येतो आणि हा मेसेज आल्यानंतर मग जर तुम्ही पाहिलं तर त्या लाभार्थ्याचा THR हा नोंदवला गेलेला आहे. बघा, तुम्हाला झूम करून दाखवते. अस्तिका मनोज वैदू ह्या लाभार्थ्याचा THR मी माझा नोंदवून झाला. अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे साधारणतः एका लाभार्थ्याला 10 मिनटं लागतात. त्याच्यामुळे आपण 7 तारखेपर्यंत जरी THR नोंदवला तरी पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला THR परत नोंदवता म्हणजे येणार आहे. फक्त त्याच्यासाठी लॉग आउट करून लॉग इन करायचं तर तुमचं ह्या पद्धतीचं पेज शो होतं. आणि आता त्याच्यानंतर मी गरोदर मातेचं दाखवतो अगदी सेम पद्धतीने, आता फक्त धावत्या स्वरूपात घेणार. आता आपण समजून घ्या. बघा, आता ही गरोदर माता आहे माझी 2 नंबरची. आता दीपाली मनोज वैजू, अस्तिका मनोज वैजू, आता एकाच घराचे 2 लाभार्थी होते. आता त्या मातेचंच मी वापरलं, आता त्याच गरोदर मातेचं मी म्हणजे तिच्या मुलीचं झालं आणि आता मी तिचं स्वतःचा देखील THR तिची KYC करणार आहे. त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर स्किपचं बटन येईल, स्किपच्या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग पुढे जावर क्लिक करायचं आहे. पुढे जावर क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला अगदी सेम पद्धतीने प्रक्रिया केलीवर करायचं आहे. याच्यामध्ये एवढं हे नाही. आणि त्याच्यानंतर एक्सेप्ट the process याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं देखील तुम्हाला वाटलं तर तुम्ही आवाज ऐकू शकता, परंतु आपला अशा पद्धतीने आपल्याला फोटो घ्यायचा आहे. कॅप्चर the फेसवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग अगदी समोर उभं करायचं, फक्त मान चेहरा घ्यायचा, एवढं मी वारंवार सांगते. आणि अशा पद्धतीचा तुमचा जर मेसेज येत असेल, फोटोवर प्रक्रिया होत आहे, कृपया प्रतीक्षा करा, म्हणजे तुमचा फोटो हा निघालेला आहे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर मग तो फोटो आपल्याला दिसतो आणि तो फोटो दिसल्यानंतर मग आपल्याला लगेच पुढच्या आता तो फोटो मी चुकून माझ्याकडनं राहिला, परंतु तुम्हाला जर वाटत असेल तर त्याच मातेचा तो फोटो होता, परंतु परत तुम्हाला मी दाखवते की त्या मातेचा फोटो मी कशा पद्धतीने कॅप्चर केला. बघा, ह्याच तीच माता होती, त्याच मातेचा मी फोटो परत कॅप्चर केलेला आहे. आणि कॅप्चर केल्यानंतर मग आता पुढची प्रोसेस आहे, आपल्याला जतन करावर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर लाभार्थ्यांचा फोटो यशस्वीरित्या जतन केला आणि फोटो आता जतन झालेला आहे. आणि eKYC प्रक्रिया करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे पुष्टी करा आणि पुढील प्रक्रिया चालू ठेवा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे अगदी नेहमीप्रमाणे. आणि त्याच्यानंतर मग सेम आता त्या आईचंच तिथं आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून मग आपल्याला त्याचा अशा पद्धतीने आधार नंबर टाकल्यानंतर OTPचा ऑप्शन डायरेक्ट माझा आलेला आहे. सेम अगदी प्रोसेस सेम आहे की तुम्हाला आधार टाकायचा आहे, कॅप्चा भरायचा आहे आणि कॅप्चा भरल्यानंतर मग OTP येणार, तो OTP इथं टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करायचा आहे. कारण की मागची जी तुम्हाला प्रोसेस दाखवली, मुलाची जी प्रोसेस दाखवली, सेम प्रोसेस या मातेची देखील आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला सेम करून घ्यायचं आहे. आणि ते केल्यानंतर मग eKYC विनंती सादर केली. अगदी धावत्या स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न केला, कारण की सेम आहे, काही बदल नाही. ज्या पद्धतीने मुलीचं दाखवलं त्याच पद्धतीने फक्त तिथे आपल्याला कोणाचा आधार वापरायचं एवढंच बदल आहे. बाकीचं आपलं हे जे मी दाखवलं त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग त्या मातेचा THR ह्या पद्धतीने आपल्याला अगदी नेहमीप्रमाणे 24, 25 दिवस आणि 4 दिवस, 4 पॉकेट ह्या पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. बघा, जर तुम्ही पाहिलं तर दीपाली मनोज वैदू, तर तिचा THR हा भरला गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर मागे जावर क्लिक केलं तर तुम्हाला तर अशा पद्धतीने त्या मातेचा THR नोंदवला गेलेला आहे. तर सेविका ताईंनो, आपल्याला वाटत असेल की काम जड आहे, नक्कीच मला देखील मान्य आहे. तर तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन करायला अडचण येत असेल तर कधीही तुम्ही नेटवर्क आपल्याला काय करायचं आहे, फक्त लोकेशन बंद करायचं आहे आणि बंद करून फटक्यात ऑन करायचं आहे. त्याच्यानंतर परत लोकेशन चालू करायचं आहे, म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन चालू होतं. तुमचे लाभार्थी दिसत नसतील तर त्याच्यासाठी तुम्हाला लॉग आउट होऊन लॉग इन करायचं. एवढ्या दोन गोष्टी केल्या म्हणजे तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जे आहे ते थोडं धावतीच्या स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.